ज्ञानेश्वर दादा क्या करता है <coughs> जेवन कर लेता है जेव जेव आल जेवन का

भगवान आले नंबर काय केलं धन्यवाद दादा धन्यवाद काय करता झालं का जेवण काय म्हणते ज्ञानेश्वर दादा खूप बरं नाही मला आपली कशी तब्येत किती काम करता हो आराम करा थोडं जीवाला हो करायचं करायचं काम पण आराम पण जय राजपुत हाय जय दादा हॅलो हॅलो काय करता जेवण वगैरे झालं का जय दादा हॅलो पलाश फिल्म प्रोडक्शन पलाश फिल्म प्रोडक्शन हाय हाय तुम्हाला हॅलो भगवंत काय म्हणतात खूप दिवस झाले लाईवला येऊन त्यात हो दादा तुम्ही खूप दिवसाने आलात आणि तसं पण माझं एक दोन तीन चार दिवस झाले कव्हा तरी घेतले मी लाईवला दोन दिवस तर घेतलंच नाही जरा लहान मुलाचा वाढदिवस होता मग काम होतं घरात

Yeah. काय म्हणतायत आहेत अण्णा बनगर हा अण्णा दादा कशी आहे मी बरी आहे तुम्ही कशी आहात जेवण झालं का तुमचं आपण कसे आहात अण्णा बनगर दादा आता झाले बर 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 काय अजून तब्येत वगैरे काय म्हणते ज्ञानेश्वर दादा काय म्हणताय आज तुम्ही का दिसायला तब्येत बरोबर नाही का तुमची हो आज मग तब्येत बरोबर नाहीच माझी रात्रीपासून उलटी वगैरे चालू आहे बरंच नाही येतोय ना आवाज तब्येत बरी नाहीच माझी काल रात्रीपासून दादा तरी पण कर म्हणून म्हणून थोडीशी लाईट घ्यावं आपले भावंड बहिणी आपली वाट बघत असतील आता येतो आवाज दवाखान्यामध्ये जावं ताई तुम्ही जेवाला काळजी घ्या थोडी हो ताई उद्या दा दादा उद्या जाणार आहे उद्या जाणार आहे जाऊ जेवण मग आता अजून बोला कोण आहे आता जेवण झालं बघा बरं बर निवांत घाई गडपुढे जेवायचं नाही दादा शांत निवंत जेवत तर माहित नाही का आता कसले कसले जॉब करतो पुणे कंपनीमध्ये ओके ओके चांगला असतो तुमचा जॉब चांगलं काम करा ओके सर्वांना मी थोड्या वेळाने लाईव्ह घेते जरा काम आहे थोड्या वेळाने लाईव्ह घेते एक अर्ध्या तासून लाईव्ह घेते सर्वांनी या बाय थोड्या ला वेळाने या लाईवला सर्वजण थोड्या वेळाने सर्वजण लाईव्ह या थोड्या वेळाने बाय